श्री स्वामी समर्थ. आज देवशयनी एकादशीच्या निमित्ताने स्वामी मठामध्ये बालसंस्कार केंद्र होते आणि एकादशीच्या निमित्ताने त्यांचे घेतलेले हे कार्यक्रम. तर आपले सगळे बालमित्र मस्त सजून आले आणि सुरू झाला त्यांचा बालसंस्कार. आणि आता ताईंनी छान प्रार्थनेला सुरुवात केली, पाहूया आपण.
श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ति द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ॐ रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र सुहास्यवदन कंठा टोपी च. आवाज गेला. पद्मनेत्र कंठा टोपी च मा कंट्याकर रक्षक त्रैगुण्यरहित त्रैलोक्य जयाजी अकारणा परात्परा कैवल्य सज्ञा ब्रह्मानंदा यतिवर्या जय जयाजी पुराण पुरुषा लोकपाला सर्वेशा अनंत ब्रह्मांडाधीशा वेदवंद्या जगद्गुरु सुखधाम निवासिया सर्वसाक्षी करुणालया भक्तजन ताराया अनंत रूपे नटलासी तू अग्नी तू पवन. तन्नो विष्णु प्रचोदयात्. ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात्.
स्वामी समर्थ. श्री स्वामी
स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्रीवत्सं धारायणं वक्षे मुक्तामाला षडाक्षरं. श्रीवत्सं धारायणं वक्षे मुक्तामाला षडाक्षरं. विष्णू गायत्री मंत्र. ओम नारायणाय विद्महे
ओम नारायणाय विद्महे
वासुदेवाय धीमहि
वासुदेवाय धीमहि
तन्नो विष्णु प्रचोदयात्.
तन्नो विष्णु प्रचोदयात्.
ओम नारायणाय विद्महे
ओम नारायणाय विद्महे
वासुदेवाय धीमहि
वासुदेवाय धीमहि
तन्नो विष्णु प्रचोदयात्.
तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्.
ओम नारायणाय विद्महे
ओम नारायणाय विद्महे
वासुदेवाय धीमहि
वासुदेवाय धीमहि
तन्नो विष्णु प्रचोदयात्.
तन्नो विष्णु प्रचोदयात्.
करणार आहोत करणार आहे ना? सगळ्यांना माहिती आहे का आषाढी एकादशी काय आहे? कोणाला माहिती आहे? कोणालाच नाही माहिती? सगळे संत बनून आले आणि माहित नाही कशासाठी बनलोय ते. मम्मीने मेकअप ऐकून घेऊया. आता ही जी आषाढीची वारी आहे ना, आषाढ महिन्यामध्ये असते. आजचा जो दिवस आहे त्याला देवशयनी एकादशी म्हणतात. म्हणजे या दिवसा दिवसापासून भगवान विष्णू हे चार महिने ते शयन करतात, म्हणजे आराम करतात, झोपतात ते कार्तिक एकादशी पर्यंत, आणि म्हणून त्याला देवशयनी एकादशी.
तीन आहे ना? हा, पहिले गुरु आपले पालक, दुसरे शिक्षक, तिसरे समाज, चौथे व्यावसायिक गुरु आणि पाचवे आध्यात्मिक गुरु. हे तुम्हाला आत्ता मी का सांगितलंय, गुरुपौर्णिमेला इथे याल ना तुम्ही, कोणी विचारलं अरे तुम्ही बालसंस्कारचे ना, सांगा बरं पाच गुरु कोणते, तर सांगता आलं पाहिजे है ना. नाही तर बोलाल दत्तगुरूंचे चोवीस गुरु, हवा वायू व पवन सूर्य चंद्र असंच सांगाल है ना. असं नाही सांगायचं. कोणते ते पाच गुरु? पालक, कृष्ण परमहंस होते. म्हणजे इतक्या थोर थोर लोकांना सुद्धा गुरूंची गरज भासते. एक स्पिरिच्युअल गुरु असावा.
सुरुवात झाली लहान मुलाच्या कार्यक्रमांची. पाहूया आता आपण काय करतात.
माझे नाव वरद शुभं करोति कल्याणम आरोग्यं धन संपदा, शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार, कानी कुंडल मोतीहार, दिवा जळतो देवापाशी, उजेड पडतो विष्णूपाशी. माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
स्पृहा संकेत लोटणकर आहे. मी आज पांडुरंग आणि रखुमाईचं गाणं गाणार आहे. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. बालपणी होते माझे मन हे अजाण, बालपणी होते माझे मन हे अजाण, तरुणपणी संसारात गेले सर्व ध्यान, गेले सर्व ध्यान. वृद्धपण येताली जागती महान, वृद्धपण येताली जागती महान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. पतितान पावन करते दया तुझी थोर, भीक मागतो मी चरणी अपराधी घोर, अपराधी घोर. क्षमा करी क्षमा करी क्षमा करी बा विठ्ठला, अंगी नाही त्राण, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. रखुमाई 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 रखुमाई, तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार खेळना. ये ग ये ग रखुमाई, हे भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, हे भक्तांच्या माहेरी, सावलीच्या पावलाने विठूच्या गाभारी. तू सकलांची आई, साता जन्मांची पुण्याई, घेई पदरात आमावरी छाया धर बाई. तुझी थोरवी महान, तीन लोकी तुला मान, घेई वरदान हो तुझ्या पालखीच बोळी. रखुमाई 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 रखुमाई. धन्यवाद.
विनोद गुडवळकर आहे. मी आज तुमच्या समोर जाते मी भेटाया विठू माऊलीला हा अभंग बोलणार आहे. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. इथूनच दिंडी निघाली विठोबरायाची, इथूनच दिंडी निघाली विठोबरायाची, उधळण होते बाई अबीर बुक्यांची, उधळण होते बाई अबीर बुक्यांची. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. पानांनो फुलांनो चिमण्या बाळांनो, पानांनो फुलांनो चिमण्या बाळांनो, पंढरीची वाट मजला जावा चिमण्यानो, पंढरीची वाट मजला जावा चिमण्यानो. जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला. Thank you.
मुदित माळस आहे आणि मी बनला आहे संत सावता माळी. कांदा कांदा मुळा भाजी, अवघी मिठाई माझी, लसूण मिरची कोथिंबीर, अवघा झाला माझा हरी. माझं नाव मुदित मानस आहे. मी आज संत सावता माळीची वेशभूषा केली आहे. त्यांनी आपल्याला हे शीख दिली की देवाची भक्ती मंदिरात जाण्यानेच होते असं नाही. भगवंत ठाई ठाई आहे. आपल्या कामात देवाला बघा. एक निष्ठेने, एक कष्टाने काम करा, ही शिकवण दिली आहे. धन्यवाद.
ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
नमस्कार, माझे नाव साई सुदेश पाबळे आहे. मी संत तुकाराम महाराजांची माहिती सांगणार आहे. वृक्षवल्ली आम्हा सोयरे मनी सोयी, वृक्षवल्ली आम्हा सोयरे मनी सोयी, जे का रंजले गांजले तोसी मजे जो आपुले, तोची साधू ओळखावा, देव तिथेची जाणवा. संत तुकाराम महाराजांनी आपल्याला हे शिकवले की इतरांशी चांगले वागावे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्रज्वल साई प्रसाद गावकर आहे. मी आज संत गोरा कुंभारांची वेशभूषा केली आहे. तुझे रूप चित्ती राहो, मुखी तुझे नाम, देह प्रपंचाचा दास, सुखे करा काम. काम कोणतेही असू दे, पण ते मन लावून करा व देवाचे स्मरण करा. धन्यवाद.
जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही. जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे भय नाही. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सतती घाटी. स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सतती घाटी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी. उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी.
कष्टांमध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टांमध्ये फळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
माझं नाव अभिज्ञा किरण आहे. आता मी आस्ते कदम शिवगर्जना बोलते. आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गणपती गणाष्टपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अस्त्रधान जागृत अस्त्रधान देशित न्यारालंकार मंडित शास्त्र पारंगत राजगिरी धुरंद्र प्रौढपटा पुरंद्र श्रीशाटंस शिवासहाधीश्वर महाराज अधिराज शिव छत्रपती शिवाजी महाराज की श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. माझं नाव सानवी प्रवीण आहे. मी आज माझं नाव प्रिशा आहे. मी सरस्वती मंत्र बोलणार आहे. या कुंदे तुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रामृता, या वीणावरदंडमंडितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभुतिथी दैवे सदा वंदिता, सामा पादु सरस्वती नमस सरस भगवती निशेष जाड्यापा.
रेवा प्रवीण धोत्रे आहे.
शुभं करोति कल्याणम आरोग्य धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार, दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशी पाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणताय हरय गोविंदाय नमः.
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ॐ भूर्भुवः स्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
मुंगी उडाली आकाशी, तिथे गेली सूर्याशी. हे बोल थोर संत व कवयित्री मुक्ताबाईचे बोल आहे. त्यांचा जन्म महाराष्ट्रातील आपेगाव येथे झाला आहे. धन्यवाद.
माझं नाव ज्ञानेश्वर आहे. माझं नाव सोपान आहे. माझं नाव मुक्ताबाई आहे.
जो बोलणार आहे त्याच्याकडे माईक घ्या.
काय झालं मुक्ते?
निवृत्तीला खूप दिवसाच्या नंतर मांडे खायचे मन झाले, पण मी ते करू नाही शकले.
का का बरं?
विश्वजीत काकांनी मला माझे कपडे नाही दिले. तू तयारी तर कर.
माझं नाव
सरप्राईज!
ज्ञानेश्वर आहे. माझं नाव सोपान आहे. माझं नाव मुक्ताबाई आहे.
जो बोलणार आहे त्याच्याकडे माईक घ्या.
काय झालं मुक्ते?
निवृत्तीला खूप दिवसाच्या नंतर मांडे खायचे मन झाले, पण मी ते करू नाही शकले.
का का बरं?
विश्वजीत काकांनी मला माझे कपडे नाही दिले. तू तयारी तर कर.
मला जेवायला वाढ तर. मलाही वाढ ग. हा, वाढते दादा.
दादा, मी मांडे आणले.
जवळ घेऊन बोल.
माझा भात माझ्या पाठीवर, तुझ्या पाठीवर. तुला बोलणे ते कर, तुला बोलणे ते कर.
ते मांडे फारच छान झालेत ग.
हे सगळं निवृत्ती दादामुळेच घडलंय.
मुक्ते, माझं पोट फारच भरलंय.
घे, अजून एक घे.
अगं नको.
गोपाल, तुला पण पाहिजे का? मांडे तरी फारच छान झाले, अजून दे. श्री स्वामी समर्थ.
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वटी शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
आणि मग सगळ्यांनी मिळून असे रिंगण केले आणि छान सुरू झाला तो विठ्ठल नामाचा जयघोष, उड्या आणि बरेच काही. पाहूया आता आपण ह्या सगळ्यांचा एन्जॉय.
अशा प्रकारे मोठ्या जल्लोषात साजरी झाली ही एकादशी.